साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागावच्या मैदानात दानोळीच्या सचिन मदने यांची बैलजोडी प्रथम. हातकणंगले तालुक्यातील नागाव येथील श्री खनाईदेवी यात्रेनिमित्त भव्य शर्यतींचं आयोजन केलं होतं. बैलगाडी शर्यतीमध्ये अ गटात दानोळीच्या सचिन मदने यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक भिलवडीच्या पाटील पाटील डेरीच्या बैलजोडीने पटकावला, तर तृतीय क्रमांक शिरोलीच्या सुदर्शन कदम यांच्या बैलजोडीने पटकावला.
ब गट बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक पाटील डेरी भिलवडी, द्वितीय क्रमांक अरविंद फोडा इचलकरंजी, तृतीय क्रमांक सम्राट बेळंके नागाव यांनी पटकावला. बिनदाती गाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक सुशांत ढेरे हेरले, द्वितीय क्रमांक निलेश खोत नेज, तृतीय क्रमांक शीतल खरात आळते यांनी पटकावला. बिनदाती नवतर आदतमध्ये शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक विशाल सावंत नागाव, द्वितीय क्रमांक शुभम गुडाळे नागाव, तृतीय क्रमांक सौरभ गुडाळे नागाव यांनी पटकावला. गावकन्ना बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक दत्तात्रय बाबर, सखाराम धनगर, तानाजी पुजारी यांनी पटकावला. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व सन्मानचिन्ह देण्यात आलं. या सर्व शर्यती शासनाच्या नियमास अधीन राहून घेण्यात आल्या. यात्रेचे कार्यक्रम शांततेत पार पाडण्यासाठी माजी पंचायत समिती सदस्य उत्तम सावंत, सरपंच विमल शिंदे, उपसरपंच सुधीर उर्फ बंटी पाटील, पोलीस पाटील बाबासो पाटील, यात्रा कमिटी अध्यक्ष दीपक लंबे, बाजीराव पाटील, संजय वडार, तानाजी पोवार, ग्रामपंचायत सदस्य अभिनंदन सोळंकुरे, अजित घाटगे, अमित खांडेकर, श्रेयस नागावकर, अनिल वायदंडे यांनी नियोजन केलं होतं. यावेळी शिरोली मंडल अधिकारी सीमा मोरये, महसूल अधिकारी सिकंदर पेंढारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिरो महानकार्य न्यूजसाठी पुलाची शिरोलीहून विद्याधर कांबळे.